तारदाळ ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम, अहिल्यादेवी होळकर जयंतीदिनी महिलांचा केला सन्मान. तारदाळ तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती व पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिमा पूजन लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील व पुरस्कार प्राप्त महिलांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात येतो. याही वर्षी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांना शाल, श्रीफळ, मानपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. यामध्ये वर्षा विजय शिंदे, अलका प्रल्हाद सूर्यवंशी व मारिया सुनील सावंत या रणरागिणींचा गौरव करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्याविषयी माहिती दिली. कार्यक्रम प्रसंगी रणजित पोवार, वसंत चौगुले, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, बबलू कोळी, नयन कांबळे, लक्ष्मी चौगुले, भाऊसू चौगुले, प्रमोद परीट, संतोष टाकळे, जीवन माने, पिंटू दाते, प्रवीण जाधव, सचिन पाटील, विनायक कोळी, अजित वाडेकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी नयन कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं तर आभार बबलू कोळी यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.